CBS परिसरामध्ये भर दिवसा मैत्रिणीची छेड काढल्याच्या कारणातून एका फिरस्तीचा 3 अल्पवयीन मुलांनी पेवर ब्लॉक डोक्यात घालून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तर नक्की ही घटना काय होती, फिरस्ती हा कोण आहे, या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड सर. सर, काय सांगतात या घटनेबद्दल?
यात जो मयत आहे त्याची अद्याप ओळख पटलेली नाही, पण जे आरोपी पकडलेले आहेत गुन्ह्यातले आरोपी म्हणजे विधी संघर्षित बालक आहेत ते, पण त्यांनी जे कारण सांगितले त्यांच्या मैत्रिणीची छेड काढली त्यामुळे आम्ही त्याला मारलं अशी कबुली दिलेली आहे. परंतु त्याचाही व्हेरीफाय चालू आहे आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे.
हे रेकॉर्डवरील आरोपी आहे.
एक आरोपी रेकॉर्डवरील आहे.
वर्दळीच्या रस्त्यावर भर दिवसा फिरस्ती व्यक्तीचा 3 विधी संघर्षित बालकांनी खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेले Nashik शहरामध्ये संवेदनशील वातावरण निर्माण झाले होते. सरकारवाडा पोलिसांनी या घटनेचे तात्काळ 3 विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले आहे. विशेष म्हणजे यामधील एका विधी संघर्षित मुलाने काही महिन्यांपूर्वी एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ले केल्याचीही धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. या 3 विधी संघर्षित मुलांना आता रिमांड होममध्ये दाखल केले जाणार आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, my Mahanagar, Nashik.